नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. वाशी शहरातील भीमनगर भागातील भीम जयंती कमिटीच्या वतीने शालेय साहित्य वाटप करण्यात आले. जगदाळे मामा प्राथमिक विद्या मंदिर वाशी या शाळेतील शिक्षकांनी भीम जयंती कमिटीचे स्वागत करण्यात आले. उपस्थित शिक्षकांची नावे: श्री शिंदे एस एम, शाळेचे मुख्याध्यापक, सहशिक्षक क्षीरसागर एस पी, सहशिक्षक लगाडे के जी, सहशिक्षक जगताप पी व्ही, सहशिक्षक श्री लंगोटे एन एम, सहशिक्षक श्रीमती बेले मॅडम सी के, अध्यक्ष अनिल भानुदास सुकाळे, खजिनदार सिद्धोधन श्यामसुंदर सुकाळे, वंचित बहुजन आघाडीचे माजी तालुका अध्यक्ष अमोल भैया जानराव, रुपेश सुकाळे, अनिकेत बनसोडे, राहुल गायकवाड, सुमित सुकाळे, बंटी गायकवाड, ईश्वर गायकवाड, तन्वीर सुकाळे, संकेत समुद्रे, प्रशिक सुरेंद्र गायकवाड इत्यादी उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट, वाशी.
दररोजच्या दररोज केलेला अभ्यास किंवा दिलेला अभ्यास जो आहे तो पूर्ण करण्याचं काम जे विद्यार्थी सातत्यानं कुठलाही खंड न पडता दररोजच्या दररोज पूर्ण करतात, असे प्रत्येक वर्गातील दोन दोन विद्यार्थ्याचा या ठिकाणी सन्मान करण्यात येणार आहे. तर इयत्ता पहिलीतील विद्यार्थिनी मसराम अंशिका पुरुषोत्तम आणि शेख अरफाद हमीद या दोघाचा सत्कार कमिटीचे अध्यक्ष आणि अनिल भानुदास सुकाळे साहेब यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
इकडे बघा.
तसेच इयत्ता दुसरीतील गायकवाड आरव किशोर व कांबळे अवंती रवी या दोघांनी समोर यायचे. यांचा सत्कार कमिटीचे उपाध्यक्ष यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. इयत्ता तिसरीतील विद्यार्थिनी रसाळ अनन्या ज्योतिराम व गायकवाड श्रवण किशोर.